हा मॅडम, सरपंच बोलायला माझी.
हा, बोला ना.
अं, मग ते द्यावाच लागतील का पैसे?
हो हो.
अं, आपल्याला ओरिजिनल मॅडम हिर करायची.
तुम्ही भेटा वाटल्यास.
नाही, मग एक काम करूत ना,
हम्म.
आपण हिरच पाडायची नाही, मग किती टक्क्यात होईल?
नाही, ते बोलू समोरासमोर.
अं, नाही हो, तसं नाही, आपण हिरच पाडायची नाही. आपल्याकडे पहिल्या हिरी दोन घरच्या पण पोराच्या याच्यात नव्हती हिर.
हम्म.
मग जर आपल्याला हिरच नाही पाडायची न मग जे काय बोलते ना व्हिडिओ करतील का आपलं?
नाही नाही, तसं नसतंय जमत.
आता आपल्याला तर कसं आहे बघा, तुम्ही म्हणता तुमच्या म्हणण्यानुसार आपल्याला हिरच पाडायची
हम्म हम्म.
आणि विहीर पाडायची असून बी वर क्वार्टरला जर एवढाले पैसे जर मागत असतील मग आपण हिर पाडून काय उपयोग आहे?
तुम्ही ऑफिसला या, ऑफिसला आल्यावर बोलू.
नाही नाही मॅडम, मग म्हणणं कसं आहे, आपण तुम्हाला मुद्दाम नंबर काय मुळे घेतला होता, निवांत बोलावं म्हणलं.
हम्म हम्म हम्म.
मग एवढाले पैसे देऊन जर आपल्याला हिर ओरिजिनल पाडायची, आपलं बोगस काहीच नाही ना.
हो ना, बोगस नाही जमतच नाही काम करायला, काम करावंच लागते.
हो, काम करावंच लागतं, पण काम करायचं पण उद्या समजा आपल्याला एम बी रेकॉर्ड करायला याला इंजिनियर पैसे मागणार आहे, सगळेच पैसे मागणार आहेत.
तसं कसं जमणार ते? हम्म.
मग आपण कोणाला कोणाला पैसे द्यायचे आणि आपण काम कसं करायचं?
तुम्ही बोला साहेबाला.
साहेबाला बोलायला म्हणजे नाही, तसं नाही हो. आपल्याला मॅडम तुमच्या जीवावर सोडलं होतं मी, तुम्ही खड्डे यायचं मला तुम्ही काय आट टाकली बाबा खड्डे यायचं करा मग तुमची वर्क ऑर्डर निघन.
हो ना, तर मॅडम म्हणल्या होत्या मला तसं, म्हणून मी तुम्हाला जसं सांगितलं, जसं मला आलं तसं.
हो, मग आपण खड्डे यायचं तुमच्या म्हणण्यानुसार ते दिले प्रस्ताव, सगळं झालं.
हा मग.
मग आता याला बी आम्हाला तुम्ही अडवणूक पैशाची करू लागल्या, मग आम्ही आता करावं का नाही करावं?
हो ना मग.
हे
ऑफिसला आल्या भेटा, ऑफिसला आल्या बोला.
हो, पण ते ठीक आहे तरी म्हणजे BDO आपल्याला पैसे.